नमस्कार. मानसी आणि अथर्व रागिणीबद्दल बोलत असतात. मानसी म्हणत असते, अथर्व, आईंबद्दल काही कळलंय का तुला? त्यावर अथर्व म्हणत असतो, हो मानसी, मला जेव्हापासून आईबद्दल कळलं आहे ना, खरंच मला आता भीती वाटू लागली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मानसी म्हणत असते, अथर्व, मी तुला याआधीच या गोष्टीची कल्पना दिली होती की खरंच आईंनी याआधी अनेक गुन्हे केलेले आहेत आणि त्याच गुन्ह्यांची येत्या काळामध्ये त्यांना गंभीर शिक्षा भोगावी लागणार आहे. आता हे वाक्य तिथून जाणाऱ्या आजीने ऐकलेलं असतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, हे दोघं बहुतेक रागिणीबद्दल बोलत आहेत. म्हणजे रागिणीने नेमकं काय केलंय? आहे माझी मुलगी थोडीशी वेंधळी, आहे माझी मुलगी थोडीशी तापट, पण तिने जर असं काही केलं असेल तर तिला वेळीच सावध केलं पाहिजे, नाहीतर वेळ हातातून निघून जाईल. आणि अशातच आपण पाहतोय आता आजी थेट स्वतःच्या बेडरूममध्ये जाऊन स्वतःशी बोलत असते, या रागिणीला नेमकं वठणीवर कसं आणायचं? प्रत्येक वेळेला जर ती असंच माती खायचं काम करेल तर एक दिवस 12च्या भावात जाईल ती. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता न राहून शेवटी आजीने मानसीला आपल्या रूममध्ये बोलवलेलं असतं. मानसी आजीच्या रूममध्ये येते, त्यावेळेला आजी म्हणत असते, काय गं ए मानसी, काय चाललंय काय तुझं? नेमकं काय बोलत होतीस तू मगाशी अथर्वला? हे वाक्य ऐकल्यावर मानसी म्हणत असते, आजी कोणता विषय? त्यावर आता आजी म्हणत असते, हे बघ, मी मगाशी तुमच्या रूमच्या इथून जाताना ऐकलं, तू रागिणीबद्दल काहीतरी बोलत होतीस, काहीतरी गंभीर गुन्हे केले आहेत तिने म्हणून, मला सांग काय ते. त्यावर मानसी म्हणत असते, आजी तुम्ही उगाचच प्रेशर घेऊ नका, खरंच आईंच्या हातून याआधी अनेक गुन्हे घडले आहेत आणि ते अजूनही कोणाला माहीत नाही आहेत आणि या व्यतिरिक्त आई अजूनही गुन्हे करण्याच्या तयारीत आहेत. त्यांना कालच रात्री मी एकाशी फोनवर बोलताना ऐकलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आजी म्हणत असते, म्हणजे मला काय ते स्पष्ट सांग, रागिणी नेमकं काय करणार आहे? त्यावर मानसी म्हणत असते, ते तर मलासुद्धा माहिती नाही, पण रात्री ज्यावेळी मला पाणी हवं होतं त्यावेळेला मी पाणी आणायला किचनच्या दिशेने गेले तर आई हॉलमध्ये बसून फोनवर कोणाशी तरी बोलत होत्या. त्या म्हणत होत्या, ए मी सांगते ते काम लवकरात लवकर करायचं आणि यावेळेला कोणतीच गडबड झालेली मला नकोय. कोणत्याही परिस्थितीत मी सांगीन तेव्हा त्या भूमीला उचलायचं, तिला थेट आपल्या त्या स्टोर रूममध्ये नेऊन बांधून अक्षरशः तिच्या तोंडात बोळा कोंबून ठेवायचं. तिला असं वाटलं पाहिजे की ती किडनॅप झाली आहे. पण लक्षात ठेवा, यावेळेला आपलं मिशन फेल नाही गेलं पाहिजे.
हे सगळं ऐकल्यावर आता आजी म्हणत असते, काय म्हणजे रागिणी भूमीला त्रास देण्यासाठी परत एकदा किडनॅप करणार आहे? त्यावर मानसी म्हणत असते, हो ना आजी, खरंच मला तर खूपच टेन्शन आलं आहे, कारण आईंना नेमकं थांबवायचं कसं? त्यावर आता आजी म्हणत असते, मानसी तू काही काळजी करू नकोस आणि मला हे कळलंय, हे तर तू कोणाला कळू देऊ नको. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता आजीने मानसीला तिथून पाठवलेलं असतं आणि मग आजी आता थेट रागिणीची खबर घेण्यासाठी तिच्या बेडरूमच्या दिशेने जात असते. इकडे आपण पाहतोय आता आकाश हा स्वतः बेडवर बसून स्वतःशी बोलत असतो, मला तर आता फायनली असं काहीतरी केलं पाहिजे की ज्याने माझी भूमी माझ्याकडे कायमस्वरूपी येईल आणि मग आमचं एक परिपूर्ण कुटुंब होईल. इकडे आता रागिणीच्या रूममध्ये पोहोचलेल्या आजीने थेट रागिणीला आता बेडवरनं खेचत फरफटत हॉलपर्यंत आणलेलं असतं. त्यावेळेला रागिणी म्हणत असते, आई काय झालंय, का असं वागतेस तू? त्यावर आता रागिणीला तिची आई म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? गप गुमान इथे बसून मोठमोठे षडयंत्र रचतेस तू. त्यावर आता रागिणीला थेट नेमकं कळत नसतं की तिची आई कशाबद्दल बोलते. त्यावर रागिणी म्हणत असते, आई आधी काय झाले ते सांग, काही कळलं नाही मला, तुला नेमकं काय म्हणायचं आहे. त्यावर आता आजी म्हणत असते, तू नको नको ती पराक्रम करून ठेवशील आणि मग त्याचा त्रास मला होणार आहे, लक्षात ठेव. जर असाच त्रास तुला मला द्यायचा असेल ना तर मारून टाक एकदाची मला. त्यावर आता रागिणी म्हणत असते, आई डोक्यावर पडल्यागत का वागतेस तू? काय घडलंय ते सांग ना मला. मूळ विषय सांगशील ना तर मला कळेल नेमकं माझं चुकलंय का तुला काहीतरी चुकीची माहिती मिळाली आहे. त्यावर आता रागिणीची आई म्हणत असते, मला सांग भूमी आता इथे राहते का? त्यावर रागिणी म्हणत असते, नाही. त्यावर आता रागिणीची आई म्हणत असते, मग ती आता कायमस्वरूपी गेली आहे ना त्या अधिकारीकडे, मग तुला काय प्रॉब्लेम आहे तिचा? सोड ना तिचा विषय, तिथे असूनही तुला ती तुझ्या डोळ्यात खुपते का? त्यावर आता रागिणी म्हणत असते, आई असं का बोलतेस तू, डोकं नको फिरवू माझं. त्यावर आता रागिणीची आई म्हणत असते, तू तिला मारण्याचा प्लॅन बनवलायस का? म्हणजे तू तिला आधी किडनॅप करणार आणि मग तिला मारणार आहेस का? जर असं करशील ना रागिणी, लक्षात ठेव, त्या क्षणाला मी स्वतःला संपवून घेईन. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, आई गप्प बस ना, का असं वागतेस तू? खरंच तुझ्या अशा बोलण्याने मला किती त्रास होतोय कळतंय का तुला? त्यावर आता थेट रागिणीला रागिणीची आई म्हणत असते, तुला त्रास होईल असं मला वाटत नाही, कारण तुला असं वाटत असेल की ही म्हातारी एकदाची गचकली पाहिजे. त्यावर रागिणी म्हणत असते, आई एवढी पण वाईट नाही आहे मी, असं कला का वाटेल? ज्या आईने मला जन्म दिलाय त्या आईच्या बाबतीत मी असा विचार कधीच करू शकत नाही. त्यावर आता आजी म्हणत असते, हो ना, मग यापुढे लक्षात ठेव, भूमीला त्रास होईल असा विचारसुद्धा मनात आणायचा नाही, कारण भूमी या घरासाठी किती काय करते ना हे कधीच तुला कळणार नाही आहे. आज ती आपल्यापासून लांब आहे, त्यासाठी फक्त एकच कारण आहे, तिने आकाशला वाचवण्यासाठी त्या संकर्षणची अट मान्य केली आहे. त्यावर आता थेट आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, आई प्लीज, तुला जी काय माहिती मिळाली ना ती चुकीची आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय रागिणीच्या मोबाईलवर आता त्या व्यक्तीचा फोन आलेला असतो ज्या व्यक्तीबरोबर रागिणी रात्री फोनवर बोलत असते. रागिणी फोन उचलायला जाणार तेवढ्यात आजीने तो फोन हातात खेचून घेतलेला असतो आणि ती रागिणीला म्हणत असते, अजिबात तोंड उघडायचं नाही या, गप्प बसायचं. आणि लगेचच आजीने तो फोन स्पीकरवर टाकलेला असतो. समोरून तो व्यक्ती बोलत असतो, ओ रागिणी मॅडम, ठरल्याप्रमाणे तुमचं काम मी आज करणार आहे. त्या भूमीला तर मी आज थेट उचलून ठरलेल्या स्टोररूममध्ये टाकणार आहे आणि मग तिचे हाल, अक्षरशः तिचे हाल करणार आहे मी. फक्त माझं पेमेंट तयार ठेवा. तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही मला फसवलं, भूमीला ज्या पद्धतीने त्रास देऊन मारीन ना त्याच्यापेक्षा चौपट तुम्हाला त्रास देऊन मारीन. त्यावर आता रागिणी पूर्ण घामाघूम झालेली असते. अशातच आता आजीने मागचा पुढचा विचार न करता बाजूला असलेला फ्लॉवर पॉट उचललेला असतो आणि रागिणीच्या डोक्यात घातलेला असतो. रागिणी लगेचच आता रक्तबंबाळ झालेली असते. ती म्हणत असते, ए म्हातारे, माझ्यावर फ्लॉवर पॉट टाकलास का तू? आणि अशातच आपण पाहतोय तिथे असलेल्या अथर्वने आता रागिणीला स्वतः कंट्रोल करत म्हटलेलं असतं, आई गप्प बस, चुकी तुझी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नेमकं रागिणीबरोबर काय घडलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.